नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या योजनेविषयी संपूर्ण जे जेवढे लोक असतील आता प्रत्येक गावामध्ये या योजनेविषयी माहिती झालेली आहे. आता या योजनेला दुसरे एक नाव म्हणजे लेबर कार्ड असं जे आहे म्हणलं जातं. आता या लेबर कार्डचं कशामुळे लोक काढत आहेत, महत्त्वाचे जे ऑप्शन आहेत, एक आहे भांड्याचा संच एक मिळतो, त्यामुळे भरपूर जण हे लेबर कार्ड काढत आहेत. नंतर सेफ्टी किट एक मिळते, त्या सेफ्टी किटमध्ये भरपूर अशा वस्तू भेटतात, त्यासाठी एक लेबर कार्ड काढत आहेत. आणि काय काय जण जे आहेत महत्त्वाचं ऑप्शन जे असतं हे भरपूर जण विसरतात आणि बाकीचे जे लेबर कार्डचे भांड्याचा संच असेल त्यामुळेच हे लेबर कार्ड काढायला लागतात. परंतु मित्रांनो, यामध्ये अतिशय महत्त्वाचं एक दुसरं ऑप्शन आहे जे आहे शिष्यवृत्ती. जे आपले जर मुलं शिकायला असतील तर त्या मुलांकरता जे आहे शिष्यवृत्ती हे महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये भरपूर अशी शिष्यवृत्ती भेटते आणि मित्रांनो ती मंजूर पण होऊन जाते. त्याकरता आपल्याला भांड्याचा संचकड लक्ष न देता जर आपलं लेबर कार्ड असेल तर आपल्याला शिष्यवृत्ती भरायची आहे आपल्या जवळच्या शेती सुविधा केंद्रावर किंवा तुम्ही स्वतः ती शिष्यवृत्ती भरू शकणार आहात. तर मित्रांनो, ती कशी भरायची त्याविषयी व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवर आलेले आहेत. आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणी जी मागच्या वेळेस बंद झाली होती किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे सेतू सुविधा केंद्र चालू करण्यात आले होते तिथे जाऊन आपल्याला नोंदणी करावं लागत होती, तिथं भरपूर अशी गर्दी होत होती. त्यासाठी आपली नोंदणी जर झाली नसेल तर आता नोंदणी आपल्याला स्वतःला करणार करता येणार आहे किंवा आपले जवळचे सेतू सुविधा केंद्रावर, आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही करू शकणार आहात. तर मित्रांनो, आता नोंदणी करण्यासाठी पहिले डॉक्युमेंट आपल्याला वेगळे लागत होते, आता आपल्याला डॉक्युमेंट वेगळे लागणार आहेत. आता हे डॉक्युमेंट वेगळे लागणार आहेत म्हणजे नेमकं आता काय बदल झालेला आहे तर तुम्हाला डॉक्युमेंट सांगून देतो आणि नंतर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे ते पण आपण इथं बघणार आहोत. आता डॉक्युमेंट काय लागणार आहे मित्रांनो, लक्ष द्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, इथं डॉक्युमेंट आपल्याला पहिल्यांदा आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड लागणार आहे आपल्या स्वतः ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी करायची त्या बांधकाम कामगाराचं आधार कार्ड लागणार आहे. नंतर एक लाईव्ह फोटो लागणार आहे काम करता करता वेळेस. आणि तिसरी गोष्ट जी आहे आपल्याला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, आपण काम केलंय असं दाखवण्यासाठी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. गुत्तेदाराचं असेल किंवा ग्रामसेवकाचं असेल किंवा आपलं नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, याद्वारे आपल्याला मिळालेलं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. नंतर महत्त्वाचं ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहे वर्कआउट. वर्कआउट आपल्याला इथं लागणार आहे. जे आहे गुत्तेदाराचं असेल किंवा तुम्ही जे कंत्राटदार असेल त्यांचं वर्कआउट आपल्याला लागणार आहे. म्हणजे इथं काम चालू आहे त्या कामाचं बिल असेल किंवा वर्कआउट दर असते तर ती आपल्याला इथं लागणार आहे. आपल्याला फॉर्म भरते वेळेस आपल्याला पी डी एफ अपलोड करायचे आहे नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रासोबत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला लागणार आहे. मेन जे आपल्याला नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रासोबत जोडायचं आहे, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र व्यवस्थित भरून घ्यायचं आहे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र. दुसरं जे लागणार आहे गुत्तेदाराचं जर जोडत असाल तर त्यांचं लायसन आपल्याला ओरिजिनल लायसनची प्रिंट आपल्याला कलर प्रिंट लागणार आहे, त्यावर सही शिक्का आपल्याला घ्यायचा आहे. तिसरं जे लागणार आहे वर्कआउट, हे तिन्हीची पी डी एफ करून आपल्याला तिथं अपलोड करावी लागणार आहे, तरच आपला फॉर्म मंजूर होणार आहे. नाहीतर आपला फॉर्म जे आहे त्रुटीमध्ये टाकणार आहे. त्रुटीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला तो बरोबर पण करता येत नाही लवकर, बरोबर जरी केला तर ते लवकरात लवकर ते चेक करत नाही. तर त्याकरता आपल्याला फॉर्म भरते वेळेसच संपूर्ण गोष्टी भरायच्या आहेत आणि पी डी एफ करून आपल्याला अपलोड करायची. तर आता आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे ते आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवर गेल्यानंतर इथं बघणार आहोत. चला व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो आपल्याला कोणताही ब्राउझर एक ओपन करायचा आहे. मी इथं क्रोम ब्राउझर ओपन केलेला आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. आपल्याला जे आहे सर्च करायचं किंवा इमारत बांधकाम कामगार असं सर्च केलं तरी इथं चालणार आहे. तरी इथं पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे ऑप्शन आपल्याला जे आहे ओपन झालेलं आहे. आणि त्याच्या खालीच काय लिहिलेलं आहे पहा, मंडळाच्या आदे आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. म्हणजे जे सेतू सुविधा केंद्र तालुक्याच्या ठिकाणी चालू झाले होते तिथंच नोंदण्या होत होत्या, गर्दी होत होती, तर तिथं आता बंद करण्यात आलेली आहे. आपल्याला स्वतः नोंदणी करता येते किंवा आपल्या सरकार सेवा केंद्र किंवा जवळचे सी एस सी केंद्र त्यावर जाऊन आपण नोंदणी करू शकणार आहात जर आपल्याला जमत नसेल तर. आता ही मोबाईलवर दाखवत आहे की तुम्हाला नोंदणी कशी करायची आहे. तर इथं पाहू शकता मी ओपन केलेलं आहे महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यावर क्लिक केलेलं आहे. पाहू शकता इथं टाइम पण दाखवण्यात आलेला आहे, सकाळचं नऊ वाजून दोन मिनिटं झालेले आहे. इथं भाषा तुम्हाला इंग्लिश करायची असेल तर इंग्लिशवर क्लिक करा, मराठी करायची असेल मराठीवर क्लिक करा. आणि जे आहे वरती स्क्रॉल करायचे आता पाहू शकता नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगार आणि आपल्या मूळ कागदपत्र सह नजदीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रावर जा. इथं आपली पहिली ओळ दाखवत होती. आणि मित्रांनो जे आहे ओळ दाखवत होती. आता ही ओळ काऊन काढली नाही, म्हणजे ही लाईन जी चालत चालत आहे ही काऊन काढली नाही. आता तिकडे बंद तर करण्यात आले आहे, परंतु आता काऊन काढली नाही, कारण मित्रांनो अजून पण तिथं नोंदणी तुमची करून घेतली जाणार आहे. तुम्हाला जर कुठे नोंदणी करता येत नसेल, कोणी पैसे जास्त घेत असेल तर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन नोंदणी करता येणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला स्वतःला पण नोंदणी करणार करता येणार आहे आणि तिथं तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पण नोंदणी करता येणार आहे. त्याकरता ही जी लाईन चालत आहे ही काढून टाकलेली नाहीये, फक्त इथे नोटिफिकेशन आलेलं आहे. तर मित्रांनो नोटिफिकेशन काय आलेलं आहे पाहू शकता आपण, नोटिफिकेशन दाखवतो मी तुम्हाला. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आता हे भरपूर आहे, तुम्ही वाचून घ्या जेव्हा ऑनलाईन केल्यानंतर. जी शिष्यवृत्तीची तारीख निवड होती ती तारीख बदलण्यासाठी पण इथं आपल्याला सांगण्यात आलेले आहे. हे वाचण्या वाचल्यानंतर आपल्याला खूप जास्त टाइम जाईल, त्याकरता मी वाचणार नाहीये. या अगोदरच मी हे यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता इथं वरती स्क्रॉल करायचे, आपल्याला नवीन नोंदणी कशी प्रक्रिया करायची ते आपण इथं बघणार आहोत. बांधकाम कामगार नोंदणी असेल किंवा बांधकाम कामगार नूतनीकरण असेल, हे दोन्ही सारखेच आहेत. तर मित्रांनो मी इथं बांधकाम कामगार नोंदणी यावर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर लोड होईल आणि वेबसाईट पुढचं पेज ओपन होणार आहे. आपल्या पुढे थोडंसं वाट बघायची, तर पाहू शकता पुढचं पेज ओपन झालेलं आहे. आणि मित्रांनो इथं जे वरती ही माहिती दाखवण्यात आलेली, कृपया लक्ष द्या. तर ही याची काही गरज नाही. आता डब्ल्यू एफ सी स्थान म्हणून निवडायची इथं ऑप्शन काढून टाकले आलेला आहे. तर इथं आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. जो कोणता आधार नंबर आपल्याला नोंदणीकृत करायचा आहे तो आधार नंबर इथं टाकून घ्या. मी आधार नंबर एक टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला मोबाईल नंबर एक टाकून द्यायचा आहे, जो अगोदर नोंदणीकृत नसलेला पाहिजे, कारण एकच मोबाईल नंबर एकाच लेबर कार्डला चालणार आहे. पहिलं चालत होता परंतु आता चालणार नाहीये. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तर मित्रांनो इथं सॉरी मोबाईल नंबर मी अगोदरच नोंदणीकृत आहे, तर इथं दुसरा मोबाईल नंबर मी इथं टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसेस टू फॉर्म यावर क्लिक करतो. आणि आता मित्रांनो पाहू शकता, तर इथं पाहू शकता नोट जे आहे आपल्या हाताच्या ठसे आधार डाटाबेस मध्ये असलेल्या ठशाची पडताळून बघण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. जे पहिल्यांदा दाखवत होतं आता पण दाखवत आहे. आणि मित्रांनो जे आहे प्रक्रिया चालू झाली पण होती. आपल्याला सेतू सुविधा केंद्रावर आता सुद्धा जे आहे थंब लावावे लागतात, परंतु आपल्याला स्वतः नोंदणी करायची असेल तर थंब लावायची गरज नाहीये. तर हे फक्त लवकर सुरू होणार आहे असं इथं केव्हापासून दाखवत आहे, कधीपासून दाखवत आहे.
आता पर्सनल डिटेल्स वैयक्तिक माहिती इथं भरायची आहे आपल्याला. इथं पहिलं नाव टाकायचे, इथं वडिलाचं नाव टाकायचे, इथं सरनेम आडनाव टाकायचं आहे. जेंडर कोणता आहे आपल्याला सिलेक्ट करायचे, आधार नंबर ऑटोमॅटिकली येणार आहे. व्यवस्थित स्थिती जी आहे आपल्याला कोणती आहे ती आपल्याला इथं निवडून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ आपल्याला निवडायची आहे, एज इयर्स वय वर्ष इथं निवडायचे आहे. कॅटेगरी आपल्याला जे आहे निवडायचे आहे, general, N T, O B C, S C जे काय तुम्ही असाल ते इथं निवडून घ्यायचे आहे. तर आता निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर इथं ऑटोमॅटिकली येणार आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं आधार ॲड्रेस म्हणजे जसा ॲड्रेस आधारवर आहे तसाला तसा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. गाव असेल, शहर असेल, जवळपासची महत्त्वाची जागा असेल, जिल्हा असेल, तालुका असेल, पोस्ट ऑफिस असेल, पिनकोड असेल, हे टाकून घ्यायचं. आपल्याला सोप्या पद्धतीची माहिती आहे हे तुम्हाला निवडून घ्यायचे आहे. फॅमिली डिटेल कौटुंबिक तपशील जे आहे, नोट आपल्या कौटुंबिक माहिती फक्त आई वडील पत्नी आणि पहिल्या दोन पाल्याची नावे भरावी. आपल्याला तुमचं जर लग्न झालं असेल तर तुम्हाला तुमच्या पत्नीचं आणि दोन मुलांचं नाव इथं जोडता येणार आहे. तुमचं जर लग्न झालं नसेल तर तुमच्या आई वडिलांचं नाव इथं आपण जोडू शकणार आहात. मित्रांनो पहिले भरपूर जणांचे नाव जोडू शकणार होतं, परंतु यामध्ये अपडेट आल्यानंतर फक्त आता जे आहे कौटुंबिक माहिती अशा प्रकारे भरता येणार आहे. आता इथं जे आहे आपलं स्वतःचं नाव आलेलं आहे, मी वरती टाकलं नाही म्हणून इथं आलं नाही, नाहीतर इथं नाव ऑटोमॅटिकली येत असतं मित्रांनो. इथं जन्मतारीख ही संपूर्ण येते, परंतु आता इथे याच्या खाली जे आहे आपल्याला सिंगल जर निवडलं असेल तर आपल्या आईवडिलाचं ऑप्शन येणार आहे. ॲड मोर म्हणजे आणखी जोडा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता जे आहे कॉलम अगो अजून आलेले आहे, तर इथं आई वडिलाचं नाव तुम्ही टाकून इथं पाहू शकता नाते काय आहे, नाते काय आहे इथं आपल्याला निवडायला येईल. आता मी इथे निवडलं नाही तर पाहू शकता निवडून तुम्हाला दाखवतो. वैवाहिक स्थिती ज्या मॅरेज निवडलं तर तुमच्या पत्नीचं नाव टाकण्या मुलाचं नाव टाकण्यासाठी येईल. सिंगल निवडलं तर इथं आई वडिलाचं नाव टाकण्यात येणार आहे. तर पाहू शकता मी वरती स्क्रॉल करतो. आता नाते काय आहे, फादर्स मदर्स इथं आलेले आहे. अशा प्रकारे जे नाते निवडताल ते तुम्हाला इथं निवडता येणार आहे. आता वरती स्क्रॉल करा, संपूर्ण माहिती टाकून घ्यायची. आधार नंबर हे आपल्या जे कोणी आपण ॲड करणार आहेत, वडिलाचे आडनाव, पहिले नाव, संपूर्ण माहिती भरून त्यांचा आधार नंबर, त्यांचं शिक्षण काय आहे ते निवडून घ्यायचं आहे. आता एम्प्लॉय डिटेल्स म्हणजे नियुक्त तपशील, तुमच्या गुत्तेदाराचं किंवा गुत्तेदाराचा तपशील इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही ग्रामसेवकाकडून कोणाकडून जे प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्यांचं इथं जे आहे तपशील टाकायचा आहे. तर काम कामगाराच्या कामाचे स्वरूप जे आहे निवडायचे आहे. इथं ऑल टाईप ऑफ हेल्पर जर असाल तर यावर क्लिक करा, इतर काय असाल तर तुम्ही निवडून घेऊ शकता. जारी करणाऱ्याचा प्रकार आहे कंत्राटदार आहे, डेव्हलपमेंट ग्रामसेवक असेल जे असाल ते निवडून घ्यायचे तुम्हाला. इथं नाका कामगार असाल ते हे निव इथं निवडून घ्यायचं आहे. इथं माझं जे आहे कॉन्ट्रॅक्टदार डेव्हलपमेंट आहे यावर निवडून घेतो. निवडल्यानंतर इथं आपल्याला जे आहे जारी करणाऱ्याची नोंदणी क्रमांक इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. नोंदणी क्रमांक मित्रांनो जे आहे गुत्तेदाराच्या लायसनवर असतो, लायसन इथं क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जावक दिनांक टाकून घ्यायचा आहे, जावक क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. जावक क्रमांक नसला तरी चालणार आहे, परंतु इथं आपल्याला टाकावंच लागणार आहे. स्टार इथं देण्यात आले नाही, परंतु आपल्याला रिजेक्ट फॉर्म यामुळे येऊ शकतो. जावक दिनांक, जावक क्रमांक टाकून घ्या. टाकल्यानंतर नेम ऑफ कॉन्ट्रॅक्टदार, ठेकेदाराचं नाव इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. नियोक्त्याचा जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये तुमचं जे आहे नियोक्त्याचा म्हणजे ठेकेदाराचा जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर इथे कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायची असलेली योग्य तालुका केंद्र निवडा, हे महत्त्वाचं ऑप्शन आलेलं आहे. आता तुम्ही इथं जे आहे ता तालुका तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुम्ही ही पडताळणी करू शकणार आहात, तुमचं जवळचं कोणतं असेल ते सेंटर इथं आपल्याला निवडायचं आहे. म्हणजे नवीन सेतू सुविधा केंद्र चालू झालेले तालुक्याच्या ठिकाणी ते तुम्हाला इथं निवडून घ्यायला सांगण्यात आलेलं आहे. आता इथं सिलेक्टवर क्लिक करा. आता इथं आलेलं नाही तर इथं मी इथं निवडण्यात निवडलेलंच नाही. तर इथं पाहू शकता जे आहे आपला तालुका जिल्हा निवडल्यानंतर इथं आपल्याला येणार आहे. तर इथं वरती पत्ता पाहू शकता. इथं जिल्हा हे निवडल्यानंतर आपल्याला खालती ऑप्शन येईल. मी इथं निवडलं नव्हतं. जो तालुका इथं तुम्ही निवडताल तो तालुका इथं आपल्याला खाली निवडण्यास येणार आहे. तर मित्रांनो आपल्या जवळचा तालुका निवडून घ्यायचा आहे, कारण आपल्याला शिष्यवृत्ती काय भरायची असेल तर आपल्याला शिष्यवृत्ती भरण्यासाठी आपल्याला त्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागणार आहे. त्याकरता आपल्या जवळचाच तालुका निवडून घ्यायचा आहे, इतर कोणताही तालुका आपल्याला निवडून घ्यायचा नाही. त्याकरता मित्रांनो आपल्याला भरपूर जण काय करतात, इथं दुसरीकडं ला तालुका जिल्हा निवडल्यानंतर परत एकदा इथं प्रॉब्लेम येतो. एकदा सबमिट केल्यानंतर आपल्याला बदलण्यासाठी खूप टाइम लागतो. त्याकरता आपल्याला तेच निवडून घ्यायचं आहे जो आपल्याला जवळचा आहे. इथं गुत्तेदाराचा पण मी इथं जिल्हा तालुका निवडून घेतो. तर पाहू शकता आता इथं आलेला आहे. म्हणजे इथं गुत्तेदाराचं निवडल्यानंतर सुद्धा इथं येणार आहे. म्हणजे गुत्तेदाराचं जिथं काम चालू आहे तिथलंच असेल तरच इथं आपल्याला निवडता येणार आहे. तर पाहू शकता तालुका निवडलेला आहे. आता या तालुक्याचे काम तुम्हाला जे आहे संपूर्ण माहिती इथं भेटणार आहे. तुम्हाला इथं नोंदणी करण्यासाठी जी भेट देण्यासाठी जायचं आहे आपल्याला या जे निवडलेलं आहे त्या ठिकाणी जायचं आहे, तालुक्याच्या ठिकाणी. तुम्हाला शिष्यवृत्ती भरायची असेल तर या ठिकाणी आपल्याला भरता येणार आहे. तर इथं पाहू शकता म्हणजे भेट देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. इथं निवडल्यानंतर आता सपोर्टेड डॉक्युमेंट समर्थक दस्तावेज जे आहे आपल्याला निवडायचे आहे. J P G, J P E G, J P G, P N G आणि पी डी एफमध्ये असावीत. आणि इथं त्याची जास्तीत जास्त फाईल आकार आहे टू एम बी असावा. दोन एम बीपर्यंत इथं फाईल चालणार आहे. आता इथं चूज फाईलवर क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला आधार कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. पहिले चूज फाईल करायचं आहे आणि इथं आधार कार्ड आपल्याला ॲड्रेस प्रूफ म्हणून अपलोड करायचं आहे. दुसऱ्यामध्ये नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, काम केलेलं प्रमाणपत्र. आता यासोबत जे आहे आपल्याला काय काय जोडायचं आहे तुम्हाला सांगतो. त्यामध्ये नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र मी अगोदर पण सांगितलं व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर, परंतु अगोदर एक सांगतो. नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र यामध्ये गुत्तेदाराचं लायसनची झेरॉक्स, त्या लायसनवर त्या गुत्तेदाराची सही शिक्के असणं अनिवार्य आहे. परत त्यामध्ये गुत्तेदाराचं नव्वद दिवसाचं म्हणजे गुत्तेदाराचं वर्कआउट लागणार आहे, जे काम जिथं चालू आहे ते वर्कआउट एक आपल्याला लागणार आहे आणि गुत्तेदाराचं आधार कार्ड एक आपल्याला इथे लागणार आहे. तर आपला फॉर्म कदापि रिजेक्ट होणार नाही, मंजूरच अर्ज होणार आहे. एवढं जर मी सांगितलं तेवढं जोडल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. हे जोडल्यानंतर आता click to load visiting date यावर क्लिक करायचे आणि आता आपल्या तालुका जो निवडलेला आहे तिथं भेट देण्याची, तुम्ही ज्या तारखेला रिकामे असाल ती तारीख आपल्याला निवडायची. तर या कॅलेंडरवर क्लिक करायचे. तर इथं पाहू शकता फेब्रुवारी तारीखपासून आपल्याला निवडण्याचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. पाच फेब्रुवारीपासून निवडण्याचं ऑप्शन देण्यात आलेलं होतं, परंतु आता इथं डायरेक्ट जे आहे सतरा, अठरा, वीस, एकवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे असे ऑप्शन देण्यात आलेले आहे. आता हे संपूर्ण खुलेच खुलेच आहे आणि काय काय ठिकाणी भरलेले आहेत. म्हणजे आता या तालुक्याच्या ठिकाणी नोंदण्याच होत नाहीये, तर त्याकरता हे तारखी बुकिंग होणं चालू नाहीये. तर आता इथं पाहू शकता मी इथं सतरा तारीख निवडलेली आहे. तुम्हाला ज्या तारखेला जायचे ती तारीख निवडू शकता. तारीख भरपूर अशा रिकामीच आहेत. या बॉक्सवर क्लिक करायचे आणि इथं मित्रांनो आता हे भरपूर ऑप्शन खाली आलेले आहेत, तर मी इथं काहीच भरलेलं नाहीये. संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्या रेड कलरचं जे ऑप्शन राहिलेले आहे ते आपल्याला इथे दा-, दाखवणार आहे. सेव्ह बटनावर क्लिक करायचे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथं मित्रांनो आपल्याला जो आपण मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर एक ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक मेसेज येईल आणि आपल्याला एक जे आहे पावती क्रमांक येणार आहे तोपर्यंत तात्पुरता. तर मित्रांनो अशा प्रकारे नोंदणी होणार आहे. नोंदणी झाल्यानंतर आपल्याला जी तारीख निवडली त्या तारखेला आपले डा-, जेवढे डॉक्युमेंट आहे तेवढे डॉक्युमेंट घेऊन आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. व्हेरिफिकेशन केल्यानंतर पंधरा ते एक महिन्यानंतर आपलं जे आहे आपला फॉर्म मंजूर किंवा त्रुटीमध्ये येणार आहे. परंतु असं मी जे जसं सांगितलं तसा फॉर्म भरला तर तुमचा अर्ज शंभर टक्के मंजूर होणार आहे. त्यानंतर आपण नोंदणीकृत होणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला नोंदणी करायची आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपले प्रश्न जर विचारायचे असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.